एमपीएससीतील यशाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते सरोजिनी आणि संजीवनी या दोन बहिणींचा सत्कार करण्यात आला.
संजीवनी आणि सरोजिनी यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या परीक्षेत घवघवीत यश संपादित करून महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागात क्लर्क म्हणून नियुक्ती मिळवली आहे. या यशाबद्दल भोजने कुटुंबियांच्या निवासस्थानी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी सरोजिनी आणि संजीवनी या दोन बहिणींचा सत्कार केला. सोलापूर शहरातील गवळी वस्तीतील छोट्याशा पत्र्याच्या घरात भोजने कुटुंबीय राहतात. संजीवनी आणि सरोजिनी यांचे वडील ज्योतिराम भोजने यांनी केवळ पाचवीपर्यंत शिक्षण घेतलं होतं. आर्थिक परिस्थितीमुळं पुढील शिक्षण घेता आलं नाही, परंतु त्यांनी मेकॅनिकल क्षेत्रात कौशल्य मिळवत एक लहानसं गॅरेज सुरू केलं. घर चालवण्यासाठी त्यांना मोठ्या संघर्षाला सामोरं जावं लागत होतं. आई रेश्मा या गृहिणी असून त्यांनी कुटुंबाला सक्षमपणे सांभाळलं. वडिलांचा तोडकामोडका गॅरेजचा व्यवसाय आणि सहा जणांचं कुटुंब चालवण्यासाठी चाललेली धडपड पाहून संजीवनी आणि सरोजिनी यांनी शिक्षणाच्या जोरावर कुटुंबाच्या परिस्थितीत सुधारणा करण्याचा निर्धार केला. दोन्ही बहिणींनी बी कॉमपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. सन दोन हजार अठरापासून त्यांनी एम पी एस सी परीक्षेची तयारी सुरू केली. मात्र त्यांचा हा प्रवास सोपा नव्हता. सात वर्षांच्या प्रयत्नांमध्ये तीन वर्षे कोरोनामुळं अडथळा निर्माण झाला होता. तसंच आर्थिक टंचाईमुळं अभ्यासासाठी योग्य सुविधा नव्हत्या. या काळात संजीवनी आणि सरोजिनी यांनी P S I, sales tax आणि टॅक्स असिस्टंट पदांसाठी परीक्षा दिल्या, पण दरवेळी काही गुणांनी अपयश पदरी पडलं. तरीही त्यांनी हार मानली नाही. या सत्कार समारंभाला माजी महापौर नलिनी चंदेले, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, शहर जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, युवती शहराध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण, सांस्कृतिक विभाग शहराध्यक्ष राकेश सोनी, शहर सरचिटणीस रामप्रसाद शागालोलू आदींची उपस्थिती होती.